ताई, काय मागण्या आहेत महिलांचा? आज अ, श्रमजीवी संघटनेमार्फत मोठ्या प्रमाणात आज अ, उपस्थितीत तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला आहे.
सर, अ, इथं जो आज मोर्चा निघाल निघालेला आहे एवढ्या महिलांना घेऊन, तो विषय असा आहे का जे घटनेने अधिकार दिलेले आहेत आम्हाला, आमचा हक्क, आमचा अधिकार, आम्हाला न्याय मिळवण्यासाठी, पण तो आम्हाला मिल मिळत नाही. याच्यामुळं आम आम्ही ज्या महिलांना एकत्र श्रमजीवी संघटना अ, थिनगी अ, आम्ही एकत्र येऊन आणि त्याच्यावर आवाज उठवायचा प्रयत्न केला. आज आजही आमच्या लोकांना कुठलीच सुविधा भेटत ना, ना पाणी भेटत वेळेवर, ना रस्ते, अ, ना प्लाटाचे फॉर्म भरलेले आहेत. असे कितीतरी लोकांचे ब- प्रश्न आहेत. अशा महिला या गरजू महिला आहेत, यांना कु- कुठल्याच प्रकारच्या सुविधा मिळत नाही. त्याच्यामुळं आम्हाला हे पाऊल उठवावा लागला आणि सरकारला जाब विचारायला इथपर्यंत यावं लागलं.
अ, प्रमुख मागण्या काय आहेत नेमकी तुमच्या यामध्ये?
प्रमुख मागण्या म्हणजे अ, आम्हाला मेन पाणी नाही मिळत, पाण्याची सुविधा मोठी आहे आणि रस्ते नाही, लोकांना घरकुला नाही, लोकांना गावठण नाही, गावठण नाही, घरकुल नसल्यामुळं मग अ, गाव रस जागा नसल्यामुळं सरकार पण विचार करतो का यांना घरं बांधायला जागा नाही. ग्रामपंचायतमधून सांगितलं जात आहे का त्यांना जागा नाही, त्यांना घरकुला द्यायची नाही. अ, आणि रेशन कार्डाचा जो रेशन अ, आम्हाला येतोय, सरकार आम्हाला देतोय, जो आमचा हक्काचा रेशन आहे, पण तोही ह्या लोकांनी अ, एका गावातून पंचवीस पंचवीस सव्वीस सव्वीस अ, लोकांचं रेशन कार्डावरचं धान्य अ, हे मालक विकून खातात. मग ह्याच्यासाठी आम्हाला हे पाऊल उचलावा लागला. असं अशा बऱ्याचशा म्हणजे अ, ज्या सु हे आहेत, प्रश्न आहेत. आम्हाला लाईट नाही, आम्ही लोक प्लाटावर राहतोय, खेड्यापाड्यात राहतोय, आम्हाला लाईट नसल्यामुळं आमची मुलं बालं अ, असं अ, रस्त्यावर फिरतात, का किडा काटा निघतोय, अ, वेळेवर आमच्या अ, दवाखान्याचे ते सुविधा भेटत नाही आम्हाला. आमच्या महिला गरोदर असतात, गरोदर असल्यामुळं आमच्या महिला रात्रीचे पोटात दुखण लागला लागला तर आम्हाला डोलीत घालून पुढं न्याव्या लागतात, कारण तो उप उपकेंद्राच्या अ, सुविधा नाही आमच्या लोकांना मिळत, त्या वाड्यापर्यंत आणाव्या लागतात. ह्या अ, ह्या आमच्या मागण्या आहेत, ह्याच्यामुळं आम्हाला हे पाऊल उचलावं लागलं. शेवटची ठिंगली नाही का? हा, लाईट पाहिजे का नाही? आपल्याला धान्य पाहिजे. तुम्ही जर घरी बसले असता तुम्हाला मिळणार आहे का? नाही मिळणार ना. मग तुम्हाला इथं बसावंच लागल. हा, बस. खाली बसून घ्या. त्या संघटनेच्या महिला आहेत, त्यांनी खाली बसलाच पाहिजे.